माझे नाव अभिषेक आहे. मी एका उच्चभ्रू कुटुंबातून आहे. माझे वडील शहरातील मोठ्या व्यावसायिकांपैकी एक होते. मी लहानपणापासून खूप हुशार होतो. आम्ही दोन भाऊ होतो. माझा दुसरा भाऊ माझ्या सावत्र वडिलांचा मुलगा होता. माझ्या आईने दुसरे लग्न केले होते. माझे सख्खे वडील गरीब होते आणि गरिबीमुळे खूपच त्रस्त झाले होते. शेवटी त्यांनी गरिबीला कंटाळून आत्महत्या केली. त्यावेळी मी दोन वर्षांचा होतो आणि माझी आई विधवा झाली. सगळ्यांनी तिला समजावले की दुसरं लग्न कर आणि शक्य असेल तर अशा व्यक्तीशी कर जो तुझ्या मुलाला वडिलांचे नाव देऊ शकेल. काही दिवसांनी एका श्रीमंत कुटुंबातून माझ्या आईसाठी प्रस्ताव आला. आई दिसायला सुंदर होती, त्यामुळे त्यांनी तिला पाहताच पसंत केले. माझ्या आईलाही वाटले की गरिबीत राहून ती माझे संगोपन कसे करेल, म्हणून ती लग्नासाठी तयार झाली. लग्न झाल्यानंतर तीन वर्षांनी माझ्या आईने अजून एका मुलाला जन्म दिला. आता आईचे दोन मुलगे झाले होते. माझ्या सावत्र वडिलांनी मला खूप प्रेम दिले. त्यांनी कधीही माझ्याशी सावत्र वागणूक केली नाही. यामुळे माझी आई खूप आनंदी होती की तिच्या मुलाला वडिलांचे नाव मिळाले. माझे सावत्र वडील शहरातील मोठ्या व्यावसायिकांपैकी एक होते. पण माझ्या लहान भावाला जसे आईचे प्रेम मिळत होते तसे मला मिळत नव्हते. मला नेहमी असं वाटायचे की ती फक्त आपले कर्तव्य पार पाडत आहे. तिचे माझ्याबद्दलचे वागणे लहान भावासारखे कधीच नव्हते. घरात मला गरजेच्या सगळ्या गोष्टी मिळायच्या, पण एक गोष्ट नेहमीच कमी पडायची, ती म्हणजे प्रेम आणि सन्मान. हे खरं होते की माझा गैरसमज, हे मला कधीच समजले नाही. मी तिचा मोठा मुलगा होतो. माझ्या सावत्र वडिलांना आधीपासून मुलं नव्हती, कारण त्यांनी माझ्या आईशी लग्न केले तेव्हा ते अविवाहित होते. माझा लहान भाऊ अविनाश माझ्यापेक्षा पाच वर्षांनी लहान होता. अविनाशचे माझ्याशी वागणे अगदी साधे आणि सामान्य असायचे. मात्र माझ्या सावत्र वडिलांचे माझ्याशी वागणे खूप चांगले होते. त्यामुळे त्यांच्या बाबतीत मी समाधानी आणि बेफिकीर होतो, कारण त्यांनी मला सख्ख्या मुलासारखे वाढवले. पण आईचे माझ्याशी वागणे नेहमीच विचित्र वाटायचे. माझे बालपण तर आईच्या वागण्याबद्दल काही तक्रार न करता गेले. पण जसजसा मी मोठा आणि समंजस होत गेलो, मी परिस्थितीशी जुळवून घेणे शिकून घेतले आणि तक्रार करणे थांबवले. आयुष्य अगदी सामान्य चालू होते. माझ्या सावत्र वडिलांनी मला शहरातील सर्वोत्तम कॉलेजमध्ये प्रवेश दिला होता. मी अभ्यास करत होतो, कारण मलासुद्धा शिक्षण घेऊन स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय सुरू करायचा होता. मी नेहमीच एक गोष्ट लक्षात घेतली होती की माझ्या सावत्र वडिलांच्या नातेवाईकांचे येणे जाणे खूप कमी असायचे. त्यामुळे आम्हीही फारसे नातेवाईकांकडे जात नव्हतो आणि मला फारसे नातेवाईक माहीतही नव्हते. काळ जात होता. शिक्षण पूर्ण झाल्यावर वडिलांनी माझ्यासाठी स्थळं पाहायला सुरुवात केली. त्यानंतर एक स्थळ वडिलांना पसंत पडले आणि माझे लग्न ठरले. ती मुलगी खूप चांगली, सुंदर, शिकलेली आणि समजूतदार होती. त्या मुलीचे नाव संजना होते. संजना मला खूप आवडली होती आणि वडिलांनाही खूप आवडली होती. ती वडिलांच्या मित्राची एकुलती एक मुलगी होती.
संजनाच्या कुटुंबात फक्त तिचे आई वडील होते आणि ती त्यांची एकुलती एक मुलगी होती. तिचे वडील खूप श्रीमंत होते आणि माझ्या वडिलांचा बिझनेस पार्टनर होते. त्यांनाही मी खूप आवडत होतो कारण मी स्मार्ट होतो. संजनाबद्दल कळाले की ती खूप चुलबुली स्वभावाची होती. नेहमी सगळ्यांना हसवायची. ती इतकी शिकलेली होती की बिझनेसमध्येही माझे सहकार्य करू शकत होती. मला खूप आनंद होत होता की माझे जीवनसाथी एवढी चांगली मुलगी होणार होती. माझे आणि संजनाचे लग्न ठरले आणि हळूहळू आम्ही फोनवर बोलायला लागलो. जेव्हा जेव्हा माझे संजनाशी बोलणे व्हायचे तेव्हा ती मला खूप प्रेम करत असल्याचा मला जाणवायचे. हा आनंद माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा आनंद होता. आमच्या लग्नाला अजून सहा महिने होते. हळूहळू सहा महिने निघून गेले आणि लग्नाला फक्त दोन महिने उरले होते. आता मी वडिलांसोबत ऑफिसला जायला लागलो होतो. वडिलांना बिझनेसमध्ये मदत करायचो आणि माझा लहान भाऊ अजून शिक्षण घेत होता. दररोज ऑफिसला माझ्या गाडीतून जात होतो आणि तसाच परत येत होतो. एके दिवशी मी संजनाला सांगितले की मी तिला तिच्या घरी न्यायला येतोय आणि आपण दोघे लग्नासाठी खरेदी करायला जाऊ. त्या दिवशी मला कामात उशीर झाला होता. काम संपवून मी विचार केला की थेट मार्केटला जातो आणि तिथेच संजनाला बोलावतो. हे विचार करून मी तिला कॉल केला. मी गाडीत बसून ड्रायव्हिंग करत होतो आणि त्याचवेळी फोन लावत होतो. पहिल्यांदा तिने फोन उचलला नाही, पण दुसऱ्यांदा मी फोन लावत असताना माझे लक्ष फोनमध्ये होते आणि अचानक समोरून एक मोठा ट्रक येत होता. ट्रकने जोरात टक्कर दिली आणि माझा अपघात झाला. माझ्या शरीराला जोरदार दुखापती झाल्या होत्या. मी बेशुद्ध होतो. जेव्हा शुद्धीवर आलो तेव्हा माझे शरीर जखमांनी भरलेले होते. एका पायाला प्लास्टर जडवले होते आणि डोळ्यांसमोर फक्त काळोख पसरलेला होता. मी जोरजोराने ओरडून सगळ्यांना लाईट लावायला सांगितले, कारण मला अंधाराशिवाय काहीच दिसत नव्हते. फक्त एवढंच नाही, माझा संपूर्ण चेहरा जळत असल्यासारखा वाटत होता, कारण माझ्या चेहऱ्यावर खूप गंभीर जखमा झाल्या होत्या. माझा चेहरा पूर्णपणे जखमी झाला होता. पुढच्या क्षणी मी थक्क झालो, कारण सगळ्यांनी मला सांगितले की रूममधल्या सगळ्या लाईट्स आधीच ऑन होत्या. हॉस्पिटलमध्ये वडील आणि आई दोघेही उपस्थित होते. सगळ्यांचे बोलणे ऐकून मी जोरजोराने ओरडायला आणि रडायला लागलो. तेव्हा डॉक्टरांनी मला झोपेचे इंजेक्शन दिले आणि मी पुन्हा बेशुद्ध झालो. दुसऱ्या दिवशी जेव्हा पुन्हा शुद्धीवर आलो तेव्हा देखील माझ्या डोळ्यांसमोर अंधार होता. पण यावेळी जेव्हा मी लाईट लावायला सांगितले तेव्हा सगळ्यांनी मला खरी गोष्ट सांगितली की माझी दृष्टी कायमची गेली आहे. आता कितीही लाईट लावला तरी मी प्रकाश कधीच पाहू शकणार नाही. हे ऐकून मला खूप मोठा धक्का बसला आणि मी जवळजवळ वेड्यासारखा झालो होतो. पण नंतर हळूहळू या सत्याला स्वीकारले की मी आता आंधळा झालो आहे. मी तब्बल दोन महिने हॉस्पिटलमध्ये होतो. मला वाटत होते की माझ्या अंधत्वामुळे संजना मला सोडून जाईल आणि आता माझ्याशी लग्नही करणार नाही. ती एवढी सुंदर शिकलेली मुलगी माझ्यासारख्या अंध माणसाशी लग्न कसं करेल? मला तर हेही समजत नव्हते की माझ्यासारख्या अंध माणसाशी कोण लग्न करेल. मी आता ना घर सांभाळू शकेन ना कोणते काम करू शकेन. पण माझे हे विचार त्या क्षणी संपले जेव्हा मला कळाले की संजना रोज हॉस्पिटलमध्ये मला भेटायला येते. ती माझ्यासोबत बराच वेळ घालवते आणि नंतर परत जाते. ती माझ्याशी खूप गप्पा मारायची, मला आनंदी ठेवायचा प्रयत्न करायची आणि मला हसवायची. ती एवढ्या छान गोष्टी बोलायची की तिच्या बोलण्याने मी हसायला लागायचो. तिच्या सहवासात मी अंधत्वाचा त्रास विसरून जायचो.
तिचे असे वागणे मला खूप आनंद द्यायचे. हॉस्पिटलमध्ये दोन महिने पूर्ण झाल्यावर मी बरा झालो आणि डिस्चार्ज होऊन घरी परतलो. माझ्या जखमा बऱ्याच प्रमाणात बऱ्या झाल्या होत्या, पण माझी दृष्टी कायमची गेलेली होती. या काळात मला एक गोष्ट खूप आश्चर्यकारक वाटली की माझी आई फक्त एकदाच हॉस्पिटलमध्ये मला भेटायला आली होती, ज्या दिवशी माझा अपघात झाला होता. त्यानंतर ती कधीच हॉस्पिटलमध्ये आली नव्हती. पण वडील मात्र रोज हॉस्पिटलमध्ये येऊन मला भेटायचे. जेव्हा मी याबद्दल वडिलांना विचारले तेव्हा त्यांनी विषय टाळून टाकला. त्यानंतर मला असं वाटले की कदाचित माझी आई मला विसरत चालली आहे. वडील मात्र मला दिलासा द्यायचे आणि समजवायचे. मी आता पूर्णपणे बरा झालो होतो आणि माझ्या आणि संजनाच्या लग्नाची तयारी सुरू झाली होती. आमचे लग्न साध्या पद्धतीने झाले, कारण मला आता असं वाटत होते की खूप जास्त लोक आमच्या लग्नाला येऊ नयेत. मला नव्हते वाटत की लोकांनी माझ्या अंधत्वाबद्दल चर्चा कराव्या किंवा वेगवेगळ्या गोष्टी कराव्या. म्हणूनच मीच वडिलांना सांगितले होते की मला साध्या पद्धतीने लग्न करायचे आहे. या गोष्टीला संजनालाही काही हरकत नव्हती आणि तिच्या कुटुंबालाही नाही. मग एक दिवस असा आला की आमचे लग्न झाले आणि समजलेही नाही. संजना माझी पत्नी म्हणून आमच्या घरी आली होती, पण आई संजनावर खुश नव्हती. त्यांनी कधीच संजनाला आशीर्वाद दिला नाही, ना तिच्याशी बोलायचा प्रयत्न केला. आई आता पूर्णपणे बदलली होती. मला माझ्या आईकडून अशा वागणुकीची अपेक्षा नव्हती. आई नेहमी पार्ट्यांसाठी किंवा शॉपिंगसाठी घराबाहेर राहायची. ती आपल्याच मित्रमैत्रिणींसोबत वेळ घालवायची आणि घरात फार क्वचित दिसायची. मला आता पूर्ण खात्री झाली होती की आई माझ्या आणि संजनाच्या लग्नामुळे खुश नाही. पण संजना नेहमी म्हणायची की मला माझ्यावर विश्वास आहे, मी नक्कीच माझ्या सासूच्या मनात जागा बनवेन. वडिलांनी मात्र माझ्या लग्नाच्या आनंदात घरात खूप सुंदर डेकोरेशन केले होते, पण मी ते डेकोरेशन पाहू शकलो नाही, कारण माझी दृष्टी गेली होती. मला नेहमी इच्छा होती की मी स्वतःच्या हाताने लग्नाची तयारी करू, सगळे फंक्शन्स एन्जॉय करू, पण ते सगळं आता फक्त स्वप्न राहिले होते. मी या विचारांत गुंग होतो. तरीही संजनासोबतचे आयुष्य खूप आनंदात जात होते. लग्नाच्या वेळी कोणकोणते रीतिरिवाज झाल्या होत्या ते मला समजले नाही, पण त्या रीतिरिवाजांमुळे आम्ही तर खूप खुश होतो. जर मी ते पाहू शकलो असतो तर ते क्षण अधिक खास झाले असते. कधीकधी संजनाला वाईट वाटायचे की आई इतकी वेळ घराबाहेर राहते. तिला वाटायचे की सासूने तिच्या चांगल्या वाईट क्षणांमध्ये सोबत द्यावी. आईने कधीही तिच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवला नाही, ना कधी तिच्याशी बोलली. पण वडील संजनाशी खूप चांगल्या पद्धतीने वागत होते. जेव्हा संजनाने पहिल्यांदा घरात जेवण बनवले तेव्हा वडिलांनी तिला बक्षीस दिले आणि भरभरून आशीर्वाद दिला. संजनाला वाटत होते की सासूसुद्धा तिच्यावर तितकंच प्रेम करेल, तर ती या घरात अजून आनंदी राहील. एके दिवशी मी आणि संजना एकत्र बसून बोलत होतो, तेव्हा अचानक ऑफिसमधून कॉल आला. मी कॉल रिसीव्ह केला आणि जे ऐकले ते ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली. वडिलांना अचानक हार्ट अटॅक आला होता आणि ते आता या जगात नव्हते. संजना मला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली, पण वडील जग सोडून गेले होते. मला वडिलांच्या निधनामुळे खूप दुःख झाले, पण आईला वडिलांच्या मृत्यूचे कोणतेही दुःख झालेले दिसत नव्हते. अविनाशही वडिलांच्या मृत्यूने खूप दुःखी झाला होता. तो अमेरिकेत शिक्षणासाठी गेला होता, पण वडिलांच्या निधनाची बातमी कळाल्यावर तो लगेच घरी आला.
अविनाशही खूप रडत होता. एका मीटिंग दरम्यान वडिलांना अचानक हार्ट अटॅक आला होता, ज्यामुळे ते वाचू शकले नाहीत. पण एक वडीलच होते जे मला खूप प्रेम करायचे. नाहीतर आईला तर कधी माझ्या तब्येतीची चौकशी करण्याचीही उसंत नव्हती. त्या दिवशी मी खूप रडलो होतो, कारण मी माझ्या खऱ्या वडिलांचा चेहराही विसरून गेलो होतो. पण मी वडिलांना नेहमीच माझे खरे वडील मानले होते. वडिलांनी कधीच माझ्या कोणत्याही मागणीला नाही म्हटले नव्हते. ते नेहमी माझ्या लहानातल्या लहान आणि मोठ्यातल्या मोठ्या इच्छांना पूर्ण करायचे. माझे वडील मला खूप प्रेम करायचे, म्हणूनच त्यांच्या मृत्यूने मला सर्वात जास्त दुःख झाले होते. पण कुणाच्या मृत्यूवर माणूस किती काळ शोक करत राहील? काही दिवसातच आमचे जीवन पुन्हा सामान्य झाले आणि आम्ही आनंदाने जीवन जगायला लागलो. आईला वडिलांच्या जाण्याने काहीही फरक पडला नाही, पण व्यवसायावर मात्र मोठा परिणाम होत होता. व्यवसायात खूप तोटा होत होता, कारण ऑफिसचा सगळा कारभार कर्मचाऱ्यांच्या हातात होता. आमचा एवढा मोठा व्यवसाय आम्ही बाहेरच्यांच्या हाती देऊ शकत नव्हतो. आईला तर काहीही कळत नव्हते आणि अविनाश शिकत होता, त्याला अजून पुरेसे ज्ञान नव्हते. माझ्या अंधत्वामुळे मी ऑफिस जॉईन करू शकत नव्हतो. पण हा सारा भार माझ्या पत्नीने संजनाने उचलला. तिला व्यवसायात खूप रस होता. तिने सांगितले की ती ऑफिस जाऊन सगळं व्यवस्थित सांभाळेल. माझी पत्नी माझे डोळे बनली होती. एका आठवड्यातच तिने आमच्या व्यवसायाला व्यवस्थित मार्गावर आणले. कधीकधी एखाद्या महत्त्वाच्या मीटिंगसाठी संजना मला ऑफिसला नेत असे आणि रोज ऑफिसहून परत आल्यानंतर ती मला संध्याकाळी बाहेर फिरायला घेऊन जात असे. त्यामुळे मला खूप सोय झाली. माझ्या वैयक्तिक गरजांसाठी तिने एक नोकर ठेवला, जो तिच्या गैरहजेरीत माझी काळजी घेत असे. संजना दिवसातून ऑफिस सांभाळत असे आणि संध्याकाळी घरी आल्यावर माझी काळजी घेत असे. मी तिला ऑफिसला जाण्यास कधीच रोखले नाही, कारण मला वाटले की वडिलांचा मोठा व्यवसाय हळूहळू संपुष्टात येऊ नये. आमच्या लग्नाला एक वर्ष झाले होते आणि या एका वर्षात मी संजनामध्ये एक अतिशय प्रेमळ पत्नी पाहिली. मला माझ्या नशिबाचा खूप अभिमान वाटायचा की देवाने मला एक चांगले जोडीदार दिला आहे. मी माझ्या कमजोरीला स्वीकारले होते आणि आता देवाबद्दल मला कोणतीही तक्रार नव्हती. कधीकधी मी घरातून एकटाच बाहेर पडत असे, पण संजना यावर मला खूप रागवायची. ती मला कधीही एकटे घराबाहेर जाऊ देत नव्हती. पण तरीसुद्धा कधीकधी मी बाहेर जायचो, कारण घरी एकटे असणे मला बोर वाटायचे. एके दिवशी मी घराबाहेर पडल्यावर रस्त्यावर एका माणसाला धडकलो. त्या माणसाने माझ्याकडे पाहून सांगितले, उफ, अंध आहात का? पाहून चालता येत नाही का? तो माणूस रागावून माझ्याशी बोलत होता. मी म्हणालो, होय, मी अंध आहे, मला माफ करा. मी त्या माणसाला शांत स्वरात सांगितले. त्यावर तो माणूस म्हणाला, माफ करा भाऊ, मला माहीत नव्हते. त्याने माझी माफी मागितली आणि तिथून निघून गेला. मी मात्र तिथे उभा राहून हसत रस्ता शोधत शोधत घराकडे जायला लागलो. त्यावेळेस रात्रीचे नऊ वाजले होते. मी घराबाहेर पडून समोरच्या बागेत गेलो होतो, जिथे थंड वाऱ्याचा आनंद घेऊ शकत होतो. एक तास तिथे बसून मी खूप शांतता अनुभवत होतो. तिथून निघायची तयारी करत होतो, तेवढ्यात अचानक एक बाई माझ्याशी धडकली. मी त्या दिवशी घरी येऊन झोपून गेलो.
थोड्या वेळात जेव्हा मी घरी पोचलो तेव्हा माझी पत्नी संजना घरी आली. मला तिचा आवाज ऐकू आला. ती कोणावर तरी जोरात रागावत होती. मला पाहताच तिने माझा हात धरला आणि म्हणाली, अभिषेक, मी तुला किती वेळा सांगितले की एकटे घराबाहेर जाऊ नकोस, तरीसुद्धा का जातोस? तुला माहिती आहे का मी किती काळजीत होते? तिची काळजी ऐकून आणि तिच्या आवाजामुळे मला तिच्यावर खूप प्रेम येत होते. ती माझी खूप काळजी करत होती आणि माझे अंध असणे असूनही ती मला आणखीन जास्त प्रेम करत होती. कदाचित ती नोकराला रागावत होती की मी एकटाच घराबाहेर का गेलो होतो. नोकराला तर माहीतही नव्हते की मी घरातून चुपचाप निघून गेलो होतो. मी तिला शांत करत म्हणालो, थंड हवा खाण्यासाठी बागेत गेलो होतो, तू काळजी करू नकोस. ती माझा हात धरून मला आत घेऊन गेली. आज ती ऑफिसमधून इतक्या लवकर का आली होती हे मला समजत नव्हते. नंतर तिने सांगितले की ती एक फाईल घरी विसरली होती, तीच आणण्यासाठी घरी आली होती. ही गोष्ट आमच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण झाल्यावरची आहे. एक दिवस मी नोकरासोबत घराबाहेर फिरायला गेलो होतो. आता मी कधीच घरातून एकटे बाहेर जात नव्हतो, कारण संजनाने मला कडक शब्दात मनाई केली होती. किंवा जायचे असेल तर माझ्यासोबत जा किंवा नोकराला घेऊन जा, ती म्हणायची. घरी एकटे राहूनही मी कंटाळायचो. म्हणून मी विचार केला की संजना घरी आली की तिला सांगावे की तिने थोडा वेळ घरी आराम करावा. संध्याकाळचे चार वाजले होते आणि मी नोकरासोबत बागेत फिरायला गेलो होतो. उन्हाळ्याचे दिवस होते आणि अजूनही उन्हाचा त्रास जाणवत होता. मी चालायचा प्रयत्न करत होतो, पण अचानक माझे पाय अडखडले आणि मी खाली पडलो. पडताना माझे डोकं झाडाच्या फांदीला लागले आणि मला वाटले की माझे डोकं फुटले आहे. मी तिथेच बेशुद्ध पडलो. नोकराने मला उचलून गाडीत बसवले आणि घरी नेले. घरी पोचताच त्याने संजनाला फोन केला. संजना घरी आली आणि मला बेशुद्ध पाहून ती खूपच अस्वस्थ झाली. ती बराच वेळ माझ्याजवळ बसली होती आणि मी शुद्धीवर येण्याची वाट पाहत होती. जेव्हा मी शुद्धीवर आलो नाही तेव्हा संजनाने माझ्या चेहऱ्यावर पाण्याचे थेंब मारले आणि तेव्हा मी शुद्धीवर आलो. पण मी डोळे उघडताच आश्चर्यचकित झालो, कारण मला धुसर दिसू लागले होते आणि रंगीत प्रकाश माझ्या आसपास चमकत होता. मी पटकन डोळे चोळू लागलो आणि उठून बसलो. संजना माझ्या बाजूलाच बसली होती, चिंताग्रस्त दिसत होती. तर नोकर एक बाजूला उभा राहून माझ्याकडे पाहत होता. मला सगळं स्पष्ट दिसू लागले होते. इतक्या महिन्यांनंतर सगळ्यांच्या डोळ्यांनी सगळं पाहून मी आनंदाने झुमू लागलो. माझ्या या वागण्यामुळे संजनाने आश्चर्याने मला विचारले की मी असं का वागत आहे. मग मी तिला आनंदाने सांगितले की माझ्या डोळ्यांची दृष्टी परत आली आहे आणि आता मी सगळं पाहू शकतो. माझे हे ऐकून ती चकित झाली, जणू तिला विश्वासच बसत नव्हता. पण नंतर तीही आनंदाने किंचाळली. नोकरही खूप खुश होता, पण मी सर्वात जास्त आनंदी होतो, कारण मला परत माझी रंगीन दुनिया दिसू लागली होती. नाहीतर एका वर्षाच्या अंधकाराने मला वाटले होते की मी त्याचाच एक भाग बनलो आहे. गेल्या वर्षभरात मी स्वतःला पाहिले नव्हते, त्यामुळे आता मला स्वतःला आरशात पाहायचे होते. पण जसे मी ड्रेसिंग टेबलच्या दिशेने जाऊ लागलो तसं संजनाने माझा हात धरून मला थांबवले. मी आश्चर्यचकित झालो होतो, पण ती पटकन पुढे गेली आणि ड्रेसिंग टेबलचा आरसाच तोडून टाकला. हे पाहून मी स्तब्ध झालो. त्याआधी मी तिला काही विचारेल ती धावत जाऊन घरातले सगळे आरसे तोडू लागली. ती घरातल्या प्रत्येक आरशाला तोडत होती आणि नोकर ते सगळं गोळा करून कचऱ्यापेटीत टाकत होता.
मी तिच्या या वागण्यामुळे थक्क झालो होतो. पण काही विचारायच्या आधीच ती माझ्याजवळ आली आणि म्हणाली, मला तुझ्यावर खूप प्रेम आहे. तू खूप हँडसम आहेस. म्हणूनच मी नाही इच्छित की तुझ्या नजरेला स्वतःची नजर लागू द्यावी. तू खूप स्मार्ट आणि डॅशिंग आहेस. तुझ्यावर आणि तुझ्या सौंदर्यावर फक्त माझा हक्क आहे. जर तू स्वतःला आरशात पाहिलंस तर मी तुला सोडून जाईन आणि माझे जीवन संपवीन. तिचे हे ऐकून मी अचंबित झालो. ती असे का बोलत होती हे मला समजत नव्हते. पण मी आनंदीही होतो, कारण ती माझ्यासाठी एवढी वेडी आणि अधिकारपूर्ण होती. मला माहीत होते की मी स्मार्ट आहे, पण ती माझ्या स्मार्टनेसची एवढी मोठी चाहती असेल याचा अंदाज नव्हता. हळूहळू मी संजनाच्या प्रेमात अडकत गेलो. वेळ जसा पुढे जात होता, कधीकधी फोनवर माझे अविनाशशी बोलणे होत असे. तो सुद्धा हे ऐकून खूप आनंदी झाला की माझ्या डोळ्यांची दृष्टी परत आली आहे. मी संजनाच्या हट्टामुळे कधीही आरशात बघत नव्हतो, कारण तिला हे अजिबात आवडत नव्हते की माझीच नजर माझ्यावर पडावी. तिचा माझ्यावर असलेला एवढा जिव्हाळा बघून मी सुखावत होतो, पण मनातून घाबरायचोही. त्यामुळेच मी स्वतःला इतरांपासून लपवून ठेवायचो. घराबाहेर जाणेही मी खूप कमी केले होते. संजना म्हणायची की जर कोणी तुझ्याशी भेटायला आले तर चेहऱ्यावर मास्क लावून ठेव. कोणी भेटायला आले तरी मी माझ्या चेहऱ्यावर मास्क लावायचो, जेणेकरून कोणीही मला पाहू शकणार नाही. एक दिवस माझ्या मोबाईलवर एका अनोळखी नंबरवरून कॉल आला. मी कॉल उचलला तर दुसऱ्या बाजूला असलेल्या व्यक्तीने सांगितले की तुमच्या पत्नीच्या डोक्याला जोराची लागण झाली आहे आणि ती हॉस्पिटलमध्ये दाखल आहे. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. सकाळी तर ती माझ्याशी बोलून हसत खेळत बाहेर गेली होती आणि आता तिच्या डोक्याला लागले आहे. मला कळत नव्हते काय घडले आहे. मी तात्काळ नोकरासोबत हॉस्पिटलकडे रवाना झालो. हॉस्पिटल आमच्या घराच्या खूप जवळ होते, पण माझ्या परिस्थितीची मला शुद्ध नव्हती. मला फक्त संजनाची काळजी होती. तिची अवस्था काय असेल हे विचार करून मी चिंतेत होतो. हॉस्पिटलमध्ये जाताना मला जाणवले की लोक मला विचित्र नजरेने पाहत होते. मी इतका घाबरलेला होतो की चेहऱ्यावर मास्क घालायचे सुद्धा विसरलो होतो. त्यांच्या त्या टक लावून पाहण्याने मला भीती वाटू लागली. मला आठवले की जर संजनाला कळाले की लोक मला असे पाहत आहेत तर ती मला सोडून जाईल. इतकेच नाही तर स्वतःच्या आयुष्याचा शेवटही करेल. मी घाईघाईने मास्क लावण्याचा प्रयत्न करू लागलो, पण त्या क्षणी माझी नजर समोरच्या आरशावर गेली आणि तेव्हा माझ्या शरीरातून जणू प्राणच निघून गेला. समोरच्या आरशात दिसणारा चेहरा माझा नव्हता, तो कोणीतरी दुसऱ्याचा होता. पण तो चेहरा इतका सुंदर होता जणू एखाद्या चित्रपटातील नायक. मी पटकन मागे वळून पाहिले, पण मागे कोणीही नव्हते. मग मला कळाले की तो माझाच चेहरा होता, पण बदललेला. मी हळूहळू माझ्या चेहऱ्यावर हात फिरवू लागलो. हा खरंच माझा चेहरा आहे का यावर विश्वास ठेवण्याचा प्रयत्न करत होतो. हा चेहरा माझ्यासाठी अनोळखी होता, पण खूप देखणा होता. तरीही माझा नव्हता. मी जोरजोराने ओरडू लागलो. हे सर्व कसे झाले, का झाले काहीच समजत नव्हते. पण एक गोष्ट निश्चित होती की संजनाला याबद्दल नक्कीच माहिती असेल, म्हणूनच तिने घरातील सर्व आरसे फोडून टाकले होते.
जेणेकरून आरशात माझ्या चेहऱ्याचे प्रतिबिंब पाहून मला हे सत्य कळू नये की माझा चेहरा बदलला आहे. जर तिला हे माहीत नसते तर तिने मला का धमकावले असते की जर मी आरसा पाहिला तर ती मला सोडून जाईल? पण ती मला हे का सांगत होती की माझा चेहरा कोणाला दिसू नये? हे प्रश्न माझ्या मनात येताच मी माझ्या आजूबाजूला पाहिले तर अजूनही अनेक लोक माझ्याकडे रागाच्या नजरेने पाहत होते. मी झटकन स्वतःला सावरले आणि माझ्या चेहऱ्यावर मास्क लावला. रिसेप्शनवर जाऊन संजनाबद्दल विचारले आणि पायऱ्या चढून संजनाच्या खोलीकडे गेलो. पण यावेळी मी माझ्या चेहऱ्यावर मास्क लावून माझा चेहरा लपवला होता, कारण लोकांच्या त्या नजरा मी सहन करू शकत नव्हतो. थोड्या वेळात मी संजनाच्या खोलीजवळ पोहोचलो आणि जोरात दरवाजा उघडला. आत डॉक्टर आणि नर्स होत्या. त्या संजनाला आराम करण्यास सांगून बाहेर गेल्या. मी माझ्या पत्नीकडे पाहिले, जिच्या डोक्याला साधीशी जखम झाली होती आणि हातावर पट्टी होती. संजनाच्या डोळ्यात अश्रू होते. तिच्या चेहऱ्यावरून दिसत होते की ती खूप त्रस्त होती. मला कळून आले की ती या जखमांमुळे कमकुवत झाली आहे. मी संजनाला विचारले, तू कशी आहेस? माझ्या मनात खूप प्रश्न येत होते, पण तिच्या निरागस चेहऱ्याकडे पाहून मी माझी अवस्था विसरून गेलो. संजना म्हणाली, मी तुला सांगितले होते की घरातून खूप दूर जाऊ नकोस, मग तू इथे कसा आलास? मी तिच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केले. मी माझ्या चेहऱ्यावरचा मास्क काढला. आता माझा चेहरा तिच्यासमोर आला होता. ती म्हणाली, मास्क का काढलास? पटकन चेहरा झाकून घे, नाहीतर कोणाच्या नजरा तुझ्यावर पडतील. तिच्या चेहऱ्यावरील भाव बदलले होते. मी थोडा हैराण झालो, पण मी माझा चेहरा झाकला नाही. मी म्हटलं, दाखवू दे, जर कोणी माझा चेहरा पाहिलाही तर त्यात काय मोठे आहे? संजना म्हणाली, माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे. मला सहन होणार नाही की माझ्याशिवाय कोणी दुसरा तुझा चेहरा पाहिल. ती पुन्हा जुनाट अंदाजात तेच उत्तर देत होती जे मी आधीही ऐकले होते. पण आज मला तिच्यावर विश्वास बसत नव्हता. मी जोराने नकार दिला आणि म्हटले, नाही, हे खोटं आहे. माझा चेहरा लपवण्याचे खरे कारण हे नाही. याचे कारण काहीतरी वेगळे आहे जे तू मला सांगत नाहीस. एकतर माझा चेहरा बदललास आणि वरून खोटं बोलतेस. लक्षात ठेव संजना, जर तू मला सत्य सांगितलं नाहीस तर तू मला सोडून काय जाशील, मी स्वतः तुला सोडून जाईल. एवढं बोलून मी माझ्या चेहऱ्यावर मास्क लावला आणि तिथून निघून घरी आलो. घरी आल्यावर मी खूप वेळ पश्चातापाने बसून राहिलो. माझा चेहरा बदलला होता तर ही सत्यता माझ्या आईलाही नक्कीच माहीत असणार, पण आई तर माझ्याशी कधी नीट बोलण्याचे देखील पसंत करत नव्हती. हे विचार करून करून मला खूप त्रास होत होता आणि रडू येत होते. दोन दिवस असेच गेले. घरातील नोकर सगळं काम करत होते, कारण मला स्वतःचेही भान नव्हते. एकतर माझ्या चेहऱ्याचे, माझ्या ओळखीचे दुःख आणि दुसरे संजनाचे खोटे आणि माझ्या आईचा विश्वासघात. आता मी फक्त संजनाच्या घरी येण्याची वाट पाहत होतो की कधी ती येईल आणि कधी मला माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तीन दिवस वाट पाहिल्यानंतर संजना हॉस्पिटलमध्ये होऊन घरी आली आणि तिच्या येताच मी तिच्यासमोर पुन्हा माझा प्रश्न विचारला. त्यावर तिने खोल श्वास घेतला आणि मला खोलीत घेऊन गेली. खोलीत जाऊन तिने मला बेडवर बसवले आणि स्वतः माझ्यासमोर मान झुकवून बसली आणि रडू लागली. संजना म्हणाली, तुझ्या कारचा अपघात खूप भयंकर होता. त्या अपघातात तुझ्या जीवाला खूप धोका होता. तुला अशा अवस्थेत पाहून मी खूप घाबरले होते.
डॉक्टरांनी सांगितले होते की ते तुझा जीव वाचवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करतील, पण गॅरंटी देऊ शकत नाहीत. हे ऐकून माझे मन खूप दुःखी झाले होते. तुझे शरीर पूर्णपणे जखमांनी व्यापले होते आणि तुझा चेहरा तर पूर्णपणे खराब झाला होता. तुझ्या डोळ्यांची दृष्टी देखील गेली होती. हे सगळं आमच्यासाठी खूप मोठे दुःख होते. तुझ्या वडिलांनाही तुझी ही अवस्था पाहून खूप त्रास झाला होता. यानंतर संजनाने मला जी गोष्ट सांगितली ती ऐकून माझे होश उडाले. संजना म्हणाली, तुझा हा अपघात कोणी परक्याने नाही तर तुझ्या स्वतःच्या सख्ख्या आईने करवला होता. हे ऐकून माझ्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. मी संजनाला विचारलं, पण आई असं का करू शकते? संजना म्हणाली, तुझ्या वडिलांना हे माहीत होते की तुझा अपघात करवणारी दुसरी कोणी नाही तर तुझी स्वतःची आईच आहे. ज्या दिवशी तुझी आई या घरात लग्न होऊन आली आणि ज्या दिवशी तिने अविनाशला जन्म दिला त्याच दिवसापासून तिने तुला आणि अविनाशला वेगळं वागवायला सुरुवात केली. तिला नेहमी असं वाटायचे की अविनाश तिचा सख्खा मुलगा आहे आणि तू तिचा सावत्र मुलगा आहेस, कारण तुझ्या शरीरात एका गरीब माणसाचे रक्त आहे. त्यामुळे अविनाशच्या जन्मानंतर तिने तुझ्यावरचे प्रेम कमी केले. ती नेहमीच हे पाहू इच्छित होती की या घरातील संपत्तीचा मालक फक्त तिचा एकुलता एक मुलगा अविनाशच व्हावा. पण तुझ्या वडिलांना मात्र तुमच्या दोघांवर सारखे प्रेम होते. ही गोष्ट तुझ्या आईला कधीच पटली नाही. त्यामुळे तिने तुझ्याशी वागणे बदलले आणि जेव्हा तू मोठा झालास, तुझ्या लग्नाची चर्चा सुरू झाली, तेव्हा तिला असं वाटले की लग्न झाल्यानंतर तू तुझ्या पत्नीला घेऊन वेगळे राहायला जाशील आणि संपत्तीच्या विभागणीचा मुद्दा उभा राहील. तुझ्या वडिलांनी तिला खूप समजावून सांगितले की असं काही होणार नाही आणि या संपत्तीत माझ्या दोन्ही मुलांचा समान हक्क आहे, असे तुझ्या वडिलांचे म्हणणे होते. पण तुझ्या आईचा आग्रह होता की ही संपत्ती फक्त आणि फक्त तिच्या सख्ख्या मुलाला मिळाली पाहिजे, कारण तो या संपत्तीचा खरा हक्कदार आणि श्रीमंत वडिलांचा मुलगा आहे. तुझी आई तुला कधीच तिचा सख्खा मुलगा मानत नव्हती, तर एका गरीब माणसाचा मुलगा समजत होती. लग्नाची तयारी सुरू झाली होती आणि तिला हे सगळं सहन होत नव्हते. म्हणूनच तिने तुला ठार मारण्यासाठी एका गुंड्याला पैसे देऊन हायर केले. तुझा जीव घेण्याचा प्रयत्न केला गेला, पण देवाची कृपा होती की तुझा जीव वाचला. तुझ्या वडिलांनी तुला वाचवण्यासाठी सगळ्या प्रकारे प्रयत्न केले होते. संजना म्हणाली, मला तुझ्यावर खूप प्रेम आहे. मी तुला या अवस्थेत पाहू शकत नव्हते. तू माझे पहिले आणि शेवटचे प्रेम आहेस आणि मी तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणाशी लग्न करू शकत नव्हते. संजनाचे हे ऐकून माझे डोकेच फिरले. आई आपल्या सख्ख्या मुलासोबत असं कसं करू शकते? आईपेक्षा माझे वडील चांगले होते, जे सावत्र असूनही माझ्यासोबत सख्ख्या वडिलांसारखे वागले. पण आई सख्खी असूनही माझ्यासाठी सावत्र आई झाली होती. मी संजनाला विचारलं, आणि माझ्या चेहऱ्याबद्दल काय? तुझे म्हणणे काय आहे? संजना म्हणाली, तुझ्या अपघातानंतर डॉक्टरांनी सांगितले की तुझ्या चेहऱ्याची प्लास्टिक सर्जरी करावी लागेल. त्यासाठी आम्ही एका गरीब कुटुंबाच्या मुलाचा चेहरा तुला द्यायची परवानगी घेतली. त्याच्या बदल्यात आम्ही त्या कुटुंबाला कोट्यवधी रुपये दिले. त्यांनी पैशांच्या मोहात परवानगी दिली आणि त्या मुलाचा फोटो देखील दिला.
पण तुझ्या आईमुळे तुझा मूळ चेहरा खराब झाला होता. त्यामुळे आम्ही तो फोटो डॉक्टरांकडे दिला. मात्र तुझ्या आईने तो फोटो बदलून दुसरा फोटो तिथे ठेवला आणि डॉक्टरांनी तोच चेहरा तुला दिला. संजना हे बोलून पुन्हा गप्प झाली. जणू तिला पुढचे काही सांगणे खूप त्रासदायक वाटत होते. मी तिला विचारलं, पण त्या चेहऱ्यात असं काय होते ज्यामुळे मला ते सगळ्यांपासून लपवायला लावले गेले? सगळे लोक मला विचित्र नजरेने का पाहत होते? मी संजनाकडे आश्चर्य आणि अस्वस्थतेने विचारले. संजना डोळ्यात पाणी आणून म्हणाली, कारण हा चेहरा शहरातील सर्वात मोठ्या कुख्यात गुंड्याचा आहे, जो अनेक वर्षांपूर्वी मरण पावला होता. संजनाचे हे ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली. माझ्या आईने मला संपत्तीसाठी इतका मोठा विश्वासघात केला. ती स्वतःच्या मुलाच्या सुखाचा विचारही विसरली होती. मी संजनाचे हे ऐकून अखंड रडू लागलो. पण संजनाने मला शांत करण्याचा प्रयत्न केला नाही, कारण ती जाणून होती की माझ्या मनातील सगळा राग बाहेर निघायला हवा. त्या दिवशी माझ्या आईसोबत खूप मोठा वाद झाला, ज्यामध्ये मी तिला स्पष्ट सांगितले की मी तिच्यासोबत सगळे नाते तोडतोय. मी म्हटलं, आता तुमचा एकच मुलगा आहे, अविनाश. तुम्ही त्याच्यासोबत आयुष्य घालवा. मी ही संपत्ती सोडून चाललोय. मी रडत होतो आणि संजना मला धीर देत होती. मी तिला सांगितले की एका गुंड्याच्या चेहऱ्याने आयुष्य जगणे मला शक्य नाही. मी रडत असताना तिने माझे अश्रू पुसले आणि म्हणाली, तुला काळजी करण्याची गरज नाही. आपण इथून निघून जाऊ आणि अशा ठिकाणी राहू जिथे कुणीही या चेहऱ्याला ओळखणार नाही. आपण लंडनला जाऊ. आम्ही भारतातील सगळ्या नातेसंबंधांना पूर्णविराम देऊन इंग्लंडला शिफ्ट झालो. इंग्लंडमध्ये माझ्या आणि संजनाच्या कर्तृत्वावर आम्हाला एका चांगल्या कंपनीत नोकरीची ऑफर मिळाली, जी आम्ही दोघांनी स्वीकारली. संजनाने आधीच तिच्या वडिलांबरोबर इंग्लंडमध्ये सगळं सेट केले होते. तिच्या वडिलांची इंग्लंडमधील मोठ्या मोठ्या कंपन्यांशी ओळख होती. त्यांनी आम्हाला नोकरी मिळवून दिली आणि आम्ही इथे खूप चांगले आयुष्य जगत आहोत. एका महिन्याच्या आत आम्ही इंग्लंडला शिफ्ट झालो. माझ्या चेहऱ्याचे दुःख मला अजूनही होतेच, पण मी माझ्या जुन्या आयुष्यातील सगळ्या गोष्टी विसरून नवीन आयुष्याची सुरुवात केली, जिथे फक्त आनंद होता. दुःखाचे दिवस संपले होते आणि प्रत्येक ठिकाणी आनंदच आनंद होता. माझ्या पत्नीने मला खूप साथ दिली. आज मी तिचा ऋणी आहे. तिने प्रत्येक कठीण प्रसंगात माझा हात धरला. मी माझ्या पत्नी संजनावर खूप प्रेम करतो. आम्ही इंग्लंडमध्ये नवीन व्यवसाय सुरू केला आणि आम्ही दोघेही खूप यशस्वी झालो. भारतात सगळं माझ्या आईच्या हवाली करून आलो होतो. मी तिच्या घरातील एक छोटीशी वस्तूही घेतली नाही. मी हेच इच्छित होतो की आई तिच्या संपत्तीसोबत आणि तिच्या मुलासोबत आनंदी राहो. आईबद्दल मला आता काहीच माहीत नाही, कारण मी तिच्याशी पुन्हा संपर्क साधण्याचा कधीही प्रयत्न केला नाही. मात्र एवढं नक्की आहे की अविनाश माझ्याशी भेटू इच्छित होता. अविनाशने कधीही माझ्याबद्दल मनात वाईट विचार आणले नाहीत. त्याने मला भेटल्यानंतर घरी नेण्याचा खूप प्रयत्न केला, पण मी माझ्या पत्नीसोबत इथे दुसऱ्या देशात खूप आनंदी होतो. मी पुन्हा भारतात जाऊन उद्ध्वस्त होऊ इच्छित नव्हतो. मित्रांनो, आशा आहे तुम्हाला आमची कहाणी आवडली असेल. जर तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका, जेणेकरून पुढील अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. धन्यवाद.